नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पाचवी स्कॉलरशिपच्या मॅथच्या पुस्तकातील स्वाध्याय दहा पॉईंट तीन. तर चला आपण दहा पॉईंट तीन ला सुरुवात करूया. एका वाहन तळावर वाहने उभी करण्यासाठी पंधरा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत तीनशे पंचवीस जागा आहेत. तर त्या तळात तळावर जास्तीत जास्त किती वाहने उभी करता येतील समजून घ्या. हे एक पटांगण आहे वाहन तळ उभं करण्यासाठी. इथं अशा किती रांगा सांगितल्या त्यांनी? फिफ्टीन म्हणजे पंधरा रांगा आहेत आणि प्रत्येक रांगेमध्ये तीनशे पंचवीस वाहन तळे आहेत. <clears throat> वाहन आपण उभं करू शकतात. तर अशा वेळेला three hundred twenty five multiply fifteen केल्यानंतर आलेलं उत्तर आपल्यासमोर असेल. फिफ्टीन फाईव्ह जा सेवन्टी फाईव्ह, सेवन्टी फाईव्हचा five seven carry, fifteen two जा थर्टी, थर्टी मध्ये सेवन मिळवले तर थर्टी सेवन होतात. थर्टी सेवनचा seven three carry, fifteen three जा फोर्टी फाईव्ह, फोर्टी फाईव्ह मध्ये आपल्याला थ्री मिळवायचे आहेत. फोर्टी फाईव्ह मध्ये थ्री मिळवले तर फोर्टी एट होतात. Forty eight seventy five, forty eight seventy five पर्याय क्रमांक एक आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. दुसरा प्रश्न काय पाहूया. सुभाषकडे पन्नास रुपयाचा सहाशे अठ्याहत्तर नोटा आहेत. शीतलकडे वीस रुपयाच्या आठशे पाच नोटा आहेत. दोघांजवळ मिळून एकूण किती रुपये आहेत असं आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. पाहूया. यांचा दोघांचा मल्टिप्लिकेशन, यांचं दोघांचं मल्टिप्लिकेशन, आलेल्या उत्तराची एडिशन म्हणजे बेरीज करायची आहे. Six hundred seventy eight multiply fifty, हा झिरो जसास तसा, फाईव्ह एट जा फोर्टी, फोर्टीचा zero four carry, five seven जा थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह मध्ये फोर मिळवले थर्टी नाईन होतात, थर्टी नाईनचा nine three carry, five six जा थर्टी, थर्टी मध्ये थ्री मिळवले तर थर्टी थ्री. आता या ठिकाणी पाहूया, मल्टिप्लाय ट्वेंटी, हा झिरो जसास तसा, टू फाईव्ह जा टेन, टेनचा zero one carry, two zero zero one जसास तसा, टू एट जा सिक्स्टीन. आता यांची आपल्याला बेरीज करायची, zero zero one six one, Zero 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 nine plus one ten, टेनचा zero one carry, six plus three nine आणि कॅरीचा वन टेन, टेनचा zero one carry, three plus one four आणि वन फाईव्ह, फिफ्टीन थाउजंड. म्हणजे याच ठिकाणी फिफ्टी थाउजंडचा म्हणजे पन्नास हजार. पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर आहे. थ्री आणि फोर येणार नाही. पुढचा आपला तिसरा प्रश्न आहे, विज्ञान प्रयोगशाळा तयार करण्यासाठी केंद्र शासनाने प्रत्येक शाळेला पंधरा लाख आठ हजार नऊशे ऐंशी अनुदान देण्याचे ठरवले. महाराष्ट्रातील एकशे अडुसष्ट शाळांसाठी एकूण किती रुपये अनुदान द्यावे लागेल? दोन हजार एकोणीस ला आलेला हा प्रश्न आहे आणि या ठिकाणी टीप काय दिली पहा. सात अंकी व तीन अंकी संख्येचा गुणाकार सदर अभ्यासक्रमात नाही. या ठिकाणी सात अंकी आहे आणि या ठिकाणी तीन अंकीने त्याला मल्टिप्लाय करायचं आहे, पण आपण याला एच डब्ल्यू म्हणून घेऊ. हा प्रश्न तुम्ही घरी सोडवायचा आहे. हा तुम्हाला एच डब्ल्यू आलेलं उत्तर मला कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे फोर नंबरचा. चारशे पाच या संख्येला सत्तेचाळीस ने गुणायला सांगितले असता अजयने सत्तेचाळीसच्या ऐवजी चौऱ्याहत्तर गुणले तर त्याचे गुणाकाराचे उत्तर कितीने जास्त येईल? असे प्रश्न अगोदर आपण सोडवलेले आहेत. पहा, तुम्हाला आठवत असेल. Four hundred five multiply forty seven, seven five जा थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह चा five, three carry, seven zero आणि थ्री जसास तसा, सेवन फोर जा ट्वेंटी एट. आता ही संख्या झाली म्हणून इथं झिरो, फोर फाईव्ह जा ट्वेंटी, ट्वेंटीचा zero, two carry, four zero zero आणि हा टू जसास तसा, फोर फोर जा sixteen, five three zero one carry, six आणि वन सेवन, सेवन आणि टू नाईन आणि हा वन. अजयने सत्तेचाळीस चाळीस चौऱ्याहत्तर ने गुणलेले. मग आता इथं पाहूया, फोर फाईव्ह जा ट्वेंटी चा झिरो टू कॅरी, हा टू जसास तसा, फोर फोर जा सिक्स्टीन, ही संख्या किंवा हा अंक झाला म्हणून झिरो, सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह चा five, three carry, seven zero zero आणि कॅरीचा थ्री जसास तसा, सेवन फोर जा ट्वेंटी एट, Zero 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 five two seven six three nine eight one nine, हा टू जसा तसा. तर इथं काय सांगितलंय आपल्याला, त्यांचे गुणाकाराचे उत्तर कितीने जास्त येईल. मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस वजा करायची. Five three zero nine one. या ठिकाणी डायरेक्टली टेन घेतो, तुम्हाला कळतंय. इथं येईल six, ten minus five five, six minus three three, nine minus zero nine, nine minus nine zero, two minus one one. दहा हजार नऊशे पस्तीस. दहा हजार नऊशे पस्तीस नाही, पर्याय क्रमांक दोनही नाही, पर्याय क्रमांक तीनही नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर आहे, दहा हजार नऊशे पस्तीस. पुढचा पाचवा प्रश्न पाहूया. एका मोटरसायकलची किंमत सायकलच्या किमतीच्या बावीस पट आहे, म्हणजे ट्वेंटी टू पट जास्त आहे. सायकलची किंमत पाच हजार चारशे ऐंशी असल्यास मोटरसायकलची किंमत किती असेल? या ठिकाणी पहा, मोटरसायकलची किंमत सायकलच्या किमतीपेक्षा ट्वेंटी टू ने, आणि या ठिकाणी काय दिलेलं आपल्याला, सायकलची किंमत दिलेली आहे. मग अशा वेळेस पाच हजार चारशे ऐंशी गुणिले बावीस म्हणजे five thousand four hundred eighty multiply twenty two. आता ट्वेंटी टू चा टेबल तुम्हाला यायला हवा. Twenty two zero zero, twenty two eight जा वन हंड्रेड सेवन्टी सिक्स पैकी हा सिक्स इथं घेतला, हा सेवन्टीन कॅरी केला. ट्वेंटी टू चा टेबल फोर पर्यंत घेतला, twenty two twenty two twenty two four जा एटी एट, एटी एट मध्ये सेवन्टीन मिळवले तर या ठिकाणी फिफ्टीनचा five one carry, one hundred five होता, वन हंड्रेड फाईव्हचा फाईव्ह इथं घेतला, टेन कॅरी केले, ट्वेंटी टू फाईव्ह जा वन हंड्रेड टेन होतात, वन हंड्रेड टेन मध्ये टेन मिळवले तर वन हंड्रेड ट्वेंटी होतात. या ठिकाणी एक लाख वीस हजार पाचशे साठ उत्तर आलेलं आहे. मग या ठिकाणी इथं बारा हजार येणार नाही, हे उत्तर दुसरं येणार नाही. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन एक लाख वीस हजार पाचशे साठ, पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न सहावा, पुढील पैकी कोणते विधान अयोग्य आहे? मित्रांनो अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीचे, आपल्याला चुकीचे उत्तर शोधायचे आहे. दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न आहे.
कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार तीच संख्या येते. आता उदाहरणार्थ मी इथे घेतला फोर, फोरला जर आपण झिरोने मल्टिप्लाय केलं तर उत्तर काय येतंय? झिरो. पण त्यांनी काय सांगितलंय? कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार तीच संख्या येते. मग तीच संख्या म्हणजे इथं फोर येणार आहे का? नाही, म्हणजे चुकीचं आहे. आणि आपल्याला अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीचे उत्तर विचारलं होतं, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर आहे. दुसरं पाहूया, कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. आता कोणत्याही संख्येला इथं फोर घेऊ, फोरला जर झिरोने मल्टिप्लाय केलं तर उत्तर झिरो देणार आहे, बरोबर. म्हणजे हे काय आहे? योग्य आहे. आपल्याला अयोग्य सांगितलं होता, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न सातवा, पुढीलपैकी कोणता गुणाकार दोन हजार तीनशे चाळीस गुणिले साठ या गुणाकारा एवढा आहे? या ठिकाणी आपल्याला पर्याय पद्धतीचाच वापर करून सोडवावा लागणार आहे. सुरुवातीला घेऊया इथं दोन हजार तीनशे चाळीस गुणिले साठ. मग या ठिकाणी झिरो डायरेक्टली काउंटिंग करूया. वन आणि two zero, one two zero, six four जा सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोरचा four two carry, six three जा एटीन, एटीन मध्ये टू मिळवले तर ट्वेंटी होतात, ट्वेंटीचा zero two carry, six two जा ट्वेल्व, ट्वेल्व मध्ये टू मिळवले तर फोर्टीन. एक लाख चाळीस हजार चारशे. आता यांच्यापैकी कोणाचं योग्य उत्तर येतं ते आपण शोधू. मला उत्तर माहित आहे, मी डायरेक्टली घेऊ शकतो, पण पहिला आपण सोडून पाहू. Two hundred seventy multiply five hundred, या ठिकाणी थ्री झिरो आहे म्हणून one two three zero, five seven जा थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह से five, three carry, five two जा टेन, टेन मध्ये थ्री मिळवले तर थर्टीन. हे उत्तर आलंय का? नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक नाही. त्याच पद्धतीने पर्याय क्रमांक दोन ही नाही, पर्याय क्रमांक तीन त्याचे योग्य उत्तर आहे. शोधून पाहूया. One eight zero multiply seven eight zero, zero zero two zero आहे किंवा डायरेक्टली असं घेतलं तरी चालेल. Zero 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 zero, ह्या झिरोने सोडवलं गेला म्हणून zero, eight zero zero, eight eight जा सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोरचा फोर इथं घेतला सिक्स कॅरी, एट एट जा सॉरी एट वन जा एट, एट मध्ये सिक्स मिळवले तर फोर्टीन. या ठिकाणी टू डिजिट नंबर झाले म्हणून two zero, seven zero zero, seven eight जा फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्सचा सिक्स इथं हा फाईव्ह कॅरी, सेवन वन जा सेवन, सेवन मध्ये फाईव्ह मिळवले तर ट्वेल्व होतात.
Zero zero four, four plus six ten, टेनचा zero one carry, two plus one plus one four आणि हा वन जसास तसा. एक लाख चाळीस हजार चारशे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा आठवा प्रश्न आहे आपला, एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले असता गुणाकार तीसने कमी होतो, तर ती संख्या कोणती? दोन हजार अठराला आलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी घेऊ पर्याय पद्धतीचा वापर. पर्याय पहिला, याला कशाने मल्टिप्लाय करायचं आहे? सिक्स्टीनने. सिक्स्टीन फाईव्ह जा एटीन. आता एटी आल्यानंतर पुढचं काय करणार? फाईव्हला म्हणजे त्याच अंकाला पर्याय क्रमांक एकला टेनने मल्टिप्लाय करू. टेन फाईव्ह जा फिफ्टी. आता एटी मायनस फिफ्टी केले तर उरतंय थर्टी आणि थर्टी आपल्याला सांगितलंय गुणाकार केल्यानंतर आलेलं उत्तर आपल्याला पाहिजे थर्टी आणि ते आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. प्रश्न नववा थोडा वेगळा आहे. सर असे प्रश्न आले तर घाबरून जायचं नाही, फक्त व्हिडिओला लाईक करायचं. तुम्हाला ज्या वेळेस प्रश्नपत्रिका मी सोडवणार आहे त्या प्रश्नपत्रिकांचा मी तुम्हाला इथं सराव करून घेणार आहे, त्यासाठी टेन्शन घेऊ नका. बोर्डाचा पेपरात म्हणजे स्कॉलरशिपला तुम्हाला कसे प्रश्न येतील तेही मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओकडे वळूया. Three hundred twenty five multiply five. Sir star काढलेला नाही तर स्टार राहू द्या. आता स्टारच्या जागी काय घ्यायचंय? सिक्स. पर्याय पद्धतीचा वापर करू. इथं सिक्स घेतला तर इथंही सिक्स घ्यावं लागेल. बघा सुरुवातीला युनिट प्लेस प्लेसला सिक्स आहे म्हणजे एका स्थानी सिक्स आहे म्हणून सिक्स घेतले. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्सचा six three carry, six five जा थर्टी, थर्टी मध्ये थ्री मिळवले थर्टी थ्री होता, थ्री कॅरी करायचे. हे दोन अंक शेवटी इथं नाही म्हणून पर्याय क्रमांक एक येणार नाही. सर असं कसं, असं कसं काय येणार? तर ज्या वेळेस तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करणार त्यावेळेस तुम्हाला ते काही गोष्टी कळायला लागतील. तर हे पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर नाही. आता पर्याय टू घेऊया. Three two five multiply five. आता टू मध्ये काय दिलेले पर्याय? फोर. इथं फोर घेतला तर इथंही फोर. फोर फोर जा सिक्स्टीन, सिक्स्टीनचा six one carry, four five जा ट्वेंटी आणि ट्वेंटी मध्ये वन कॅरी केला तर ट्वेंटी वनचा वन टू कॅरी केला, फोर टू जा एट आणि टू फोर टू जा एट आणि टू ट्वेंटीचा झिरो वन कॅरी. आता शेवटचे दोन अंक आले सिक्स्टी, इथं सिक्स्टी आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. सर मग थ्री आणि फोर का नाही? तर बघा इथं शेवटी युनिट प्लेसला एट एट येणार आहे. एट चा टेबल एट पर्यंत, एट एट जा एट एट जा घेतला तर सिक्स्टी फोर होतात. इथं शेवटी युनिट प्लेसला फोर येणार तर या ठिकाणी सिक्स आहे, फोर आपलं उत्तर चुकेल. जर सेवन घेतला, सेवन सेवन जा फोर्टी नाईन होता, शेवटी नाईन आहे आणि आता शेवटी आपल्याला सिक्स हवा आहे. तर हे तुम्हाला पुन्हा प्रॅक्टिस केल्यावर लवकर सोडवता येणार आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दहावा, प्रत्येक खोक्यात पस्तीस पुस्तके याप्रमाणे काही पुस्तके एकशे वीस खोक्यात भरली असता चोवीस पुस्तके शिल्लक राहिली तर एकूण किती पुस्तके होती? आता या ठिकाणी एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये एका बॉक्समध्ये पस्तीस म्हणजे थर्टी फाईव्ह पुस्तके आहेत. असे किती खोके आहेत? तर एकशे वीस आहेत. मग अशा वेळेस thirty five multiply one hundred twenty, one hundred twenty वर लिहिला तरी चालेल, थर्टी फाईव्ह खाली लिहिला तरी चालेल. मल्टिप्लिकेशन करताना म्हणजे गुणाकार करताना काही फरक पडत नाही. हा झिरो जसा तसा, ट्वेल्व फाईव्ह जा सिक्स्टी, सिक्स्टीचा zero six carry, twelve three जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्स मध्ये सिक्स, आता थर्टी सिक्स मध्ये सिक्स मिळवले तर फोर्टी टू होतात. या ठिकाणी आलेले फोर्टी टू. आणि नंतर काय सांगितले, चोवीस पुस्तके शिल्लक राहिली. आता आलेल्या उत्तरात चोवीस मिळवायचे आहेत. मग या ठिकाणी जर चोवीस मिळवले तर हे उत्तर सेम जसे तसं हे पण तसंच येणार आहे. म्हणून forty two twenty four twenty four पर्याय क्रमांक एक नाही, दोन नाही, पर्याय क्रमांक तीन नाही. मग याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न अकरावा आणि शेवटचा प्रश्न आहे, फक्त लक्षपूर्वक समजून घ्यायचा आहे. हा प्रश्न थोडा वेगळा आहे. नागपूर ते वर्धा आणि वर्धा ते नागपूर विना थांबा बसच्या दिवसभरात चार फेऱ्या पूर्ण झाल्या. बसमध्ये प्रत्येक वेळी बेचाळीस प्रवासी होते. बसचे तिकीट प्रत्येकी पंच्याऐंशी असल्यास दिवसभराचे त्या बसचे एकूण उत्पन्न किती? दिवसभरात त्या बसला किती रक्कम मिळाली आहे ते आपल्याला शोधायची आहे. अशा वेळेस जर प्रश्न कळला नसेल तर एक एक वाक्यात काय सांगितलेलं आहे ते समजून घेणे, तशी मांडणी करायची. नागपूर ते वर्धा, आता मी तुम्हाला एक थोडंसं इकडे लक्ष द्या. बघा, तुम्ही काही वेळेस खेळायला बाहेर निघतात आणि मित्राकडे जातात, मग त्यावेळेस काय करतो, तुमचा मित्र गेल्यानंतर नाही मिळाला तर ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस तुम्ही काय म्हणता, अरे का यार मी तुझ्याकडे चार फेऱ्या मारल्या, तू घरीच नव्हता.
चार फेऱ्या मारल्या म्हणजे काय झालं? गेला आणि तिथं थांबला का? तो रिटर्न आला तेव्हा एक फेरी पूर्ण होता पूर्ण होते. त्याच पद्धतीने त्याने चार फेऱ्या, मग या ठिकाणी नागपूर ते वर्धा आणि वर्धा ते पुन्हा नागपूर, म्हणजे एका फेरीत इथं फोर्टी टू आणि रिटर्न आलाय तेव्हा फोर्टी टू, असे एटी फोर प्रवासी एका फेरीत होते. एटी फोर हे आपल्याला एका फेरीत मिळाले, आपल्याला किती पाहिजे? फोर फेरीत, म्हणजे चार फेऱ्यांमध्ये पाहिजे. आता फोर फोर जा सिक्स्टीन, सिक्स्टीनचा सिक्स आणि इथं घेतला वन कॅरी. फोर एट जा थर्टी टू, थर्टी टू मध्ये वन मिळवला तर थर्टी थ्री. हे मिळाले आपल्याला एकूण प्रवासी. आता या ठिकाणी three hundred thirty six multiply, एका प्रवासाला तिकीट आहे एटी फाईव्ह म्हणजे पंच्याऐंशी. फाईव्ह सिक्स जा थर्टी, थर्टीचा zero three carry. Five three जा फिफ्टीन, फिफ्टीन मध्ये थ्री मिळवले एटीन, एटीनचा eight one carry. Five three जा फिफ्टीन वन सिक्स्टी. हा अंक सोडवला गेला म्हणून झिरो. एट सिक्स जा फोर्टी एट, मग हा एट आहे तो इथं आणि हा फोर कॅरी. आता काय करणार? एटचा टेबल थ्री पर्यंत, एट थ्री जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर मध्ये फोर मिळवले तर ट्वेंटी एट होतात. ट्वेंटी एटचा एट इथं टू कॅरी. एट थ्री जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर मध्ये टू मिळवले तर twenty six. Zero zero zero, eight two जा सिक्स्टीन, सिक्स्टीनचा सिक्स वन कॅरी. एट आणि सिक्स आणि वन सेवन, सेवन आणि एट फिफ्टीन, फिफ्टीनचा five one carry. Six seven आणि एट, हा टू जसास तसा. अठ्ठावीस हजार पाचशे साठ, इथं नाही इथंही नाही. अठ्ठावीस हजार पाचशे साठ पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, जाताना फक्त व्हिडिओला लाईक करून जाताना विसरू नका. धन्यवाद.